बाळाने कधी बोललं पाहिजे? ओके, चला तर आपण आज या प्रश्नाचं उत्तर देऊया की बाळाने ॲक्च्युली कधी बोलायला पाहिजे. सो जर बाळाची सगळी वाढ म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट, त्याची मेंटल डेव्हलपमेंट हे सगळं काही व्यवस्थित असेल, त्याची हिअरिंग चांगली असेल, तर एक महिन्याचं बाळ वोकलायझेशन्स करायला लागतं, म्हणजे की आ ऊ असे आवाज करायला लागतं. बरोबर चार महिन्याचं बाळ बॅबल करतं, म्हणजे ब ब ब ब असे उच्चार तो करतो. सहा महिन्याचं बाळ व्हेरिगेटेड बॅबलिंग करायला लागतं, म्हणजे प प ब ब म म अशा तीन ओठव्या आवाजांची तो व्हेरिएशन्स करायला लागतो. आठव्या महिन्यापर्यंत हे बाळ घशाचा वापर जास्त म्हणजे कुईंग आणि गर्गलिंग करायला लागतं, आदग बदग हे करतं, केलं पाहिजे म्हणजे त्याने ॲक्च्युली. आणि त्याच्या फर्स्ट हॅपी बर्थडेला एक वर्षाच्या बाळाने एक तरी अर्थपूर्ण शब्द हा बोलायलाच पाहिजे. सो तसं म्हटलं तर आपण त्याची समज एक वर्षाच्या मुलाला जवळपास घरातल्या सगळ्या लोकांची नावं, एक जवळपास त्याची व्होकॅबलरी म्हणजे जी रिसेप्टिव्ह समज आपण म्हणतो ती जवळपास वीस ते पन्नास शब्दही असू शकते. आणि त्याची एक्सप्रेसिव्ह व्होकॅबलरी he minimum one to two words असायलाच पाहिजे. म्हणजे बाळाने एक वर्षाला बोलायला पाहिजे. आणि अजूनही जर मी तुमचं लक्ष वेधून आहे, तुम्ही ही रील बघता आहे, तर मी आहे सपना अशोक डाके, कन्सल्टंट ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्ट.